अरे देवा, सासू आजारी म्हणून डबा आणायला गेली आणि ती परत आलीच नाही, हे घडलंच कसं? तर खबर मिळताच नातेवाईकांनी फोडला टोह. हा अपघात की घातपात, पोलिसांनी घ्यावा योग्य शोध. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. म्हणजे आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरालगतच्या कासारा दुमाला गावाजवळच्या बायपास हायवेला पुलाजवळ एका वीस ते पंचवीस वर्षीय महिलेचा मृतदेह काही वाटसरूंना संशयास्पद स्थितीत आढळून आला असता संगमनेर शहर पोलिसांना याची तत्काळ माहिती देण्यात आली. दरम्यान मृत महिलेची ओळख देखील पटली असून तिचा घातपात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. सदर घटनेची अधिक माहिती घेतली असता रंजना भिकाजी खेमनर, राहणार आंबोरे, तालुका संगमनेर असे या मृत अवस्थेत आढळलेल्या विवाहित महिलेचे नाव असून मयत रंजना खेमनर ही आपल्या सासूच्या डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी तिच्यासोबत संगमनेरमध्ये एका रुग्णालयात आली होती. सासूसाठी जेवणाचा डबा आणण्याकरिता ती शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास रुग्णालयातून बाहेर पडली होती. रात्री उशिरा साधारणतः साडेतीन वाजेच्या सुमारास तिचा मृतदेह शहरालगतच्या कासारवाडी गावाशेजारी बायपास हायवेलगत आढळून आला असून सदर महिला ही रुग्णालयात सासूजवळ नसल्याने नातेवाईकांनी तिचा शोधाशोध सुरू केला असता ती मृत्यू अवस्थेत नातेवाईक व पोलिसांना आढळून आली आहे. या महिलेच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा आढळून आल्या तर शरीरावर अंगावरील कपड्यावर रक्त आढळून आले आहे. त्यामुळे एकूणच हा सर्व प्रकार संशयास्पद असल्याने तिचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला असून सदर घटनेचा सखोल तपास करून गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. हा अपघात की घातपात या सर्व घटनेचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी काही नातेवाईकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहे. काय प्रतिक्रिया मिळाल्या नातेवाईकांच्या, बघूया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
खाली गेल्यानंतर अं, ती आली नाही म्हणून वॉचमॅननी यांना त्यांच्या पतींना त्यांना कॉन्टॅक्ट केला बा. कॉन्टॅक्ट केल्यानंतर अं, त्यांना सांगितलं का तुमची व्यक्ती नाही बा. ते आले, त्यांनी एक तास अं, कमीत कमी सगळ्या परिसरात अं, बघितलं बघितलं बघितल्यानंतर त्यांनी अं, पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला फर्याद द्यायची की बुवा आमची व्यक्ती नाही, पण तेवढ्यात तिथं कॉल आला बा का अज्ञानी व्यक्तीची बॉडी सापडली. ती पाहणीशा शहानिशा केल्यानंतर ती कळली का बॉ ती आमचीच आहे. त्याच्यानंतर अं, पोलिसांनी ती बॉडी इथं आणली. इथं आणल्यानंतर अं, त्या बॉडीचा सगळे आम्ही पाहणी केली, तर त्या बॉडीच्या याच्यावरून आम्हाला घातपात असल्यासारखं शंका आल्या. त्याच्यावरून मग आम्ही अं, पोलिसांना, पी आय साहेबांना त्यांना कॉन्टॅक्ट केले. मग पी आय साहेब एक तासानंतर आले. आम्ही अकरा वाजेपर्यंत तिथं बसून राहिलो. त्यानंतर अं, त्यांना सांगितलं बा मी असं असं झालं, पण ते म्हणे का ॲक्सिडेंट असू शकतो. पण आमचं असं म्हणणं आहे, ॲक्सिडेंट जर झाला आहे तर तो चार किलोमीटर अंतरावर कसा झाला? ती तर चार कि दवाखाना तिथून दवाखान्यापासून ते ॲक्सिडेंट झालेली जागा चार किलोमीटर अंतरावर आहे बा, मग असं कसं झालं? आमचं असं म्हणणं आहे बा, आमची व्यक्ती तिकडे जाऊ शकत नाही.
मग आमच्या असं शंका आहे का बा ती घातपात झालेला आहे, तरी पुढची तपास चांगला करावा, कारण की आम्ही गरीब घराण्यातले असल्यामुळं आम्हाला असं वाटू राहिलं का आमच्या मागं कुणी नाही, कारण की यंत्रणा त्या वाहनाने फास्ट नाही झाली का अकरा वाजेपर्यंत इथं कोणत्या प्रकारची पोलीस यंत्रणा नव्हती.
व्यक्तीचा घात घातपातात झालेला. यंत्रणा त्यामुळे फास्ट काम करते.
त्याच्यामुळं आम्ही असं म्हणणं आहे का काहीतरी तपास यंत्रणा आता रस्त्यावर मोठमोठे सिक्यु सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे सगळे लागवलेले राहतात, त्यांनी त्याच्यावर चेक करायला पाहिजे का ही व्यक्ती चार किलोमीटर कशी गेली बुवा, याचा तपास करावा.
सगळं ते चौकशी करावं असं म्हणणं आहे आमचं बा. चार किलोमीटर गेल्यानंतर चारशे फूट मध्ये कशी गेली?
चार किलोमीटर आतमध्ये कशाला गेली ती?
ती चौकशी तेवढी फक्त तेवढं करावं, चौकशी करावं.
ती इथं सगळे सिटी भाग आहे, सिटी भागात जागेवर भेटतंय सगळं, एवढ्या लांब कशाला जाईल? त्याच्यामुळे आम्हाला तिची घातपात झाल्याची शंका आहे, तरी याच्यावर चांगलं सखोल चौकशी झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.